हॅलो, नमस्कार. मी मनोज, आपल्या खेड्यातल्या या चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो. तर आजचं काम आहे आपलं वावरातलं. आज ड्रिचिंग करणे आहे, म्हणजे जे बागाचे खोडं लावले ना त्यांनी त्या खोडांले ड्रिचिंग करू. म्हणजे असं बाटलीनं मटेरियल असं पाणी केलं आहे, तर त्याचं पाणी टाकणे खोडांपाशी. तर चला मग करू आपलं पण काम. आज दाखवतो तुम्हाला पूर्ण.
हे काम करत होता तो तिकडनं फोन आला की म्हणे मक्याकडे गावडी चरते, आता तिकडे जातोय. हायच टेन्शन काही नाही तर काही. मस्त निकडचं काम लवकर होईल म्हटलं, अजून दुपारी काय ऊन लागतं, सकाळून करू. तितक्यात ते माणसं आला अजून तिकडे, काय माहिती आता कितलं खाल्लंय काय माहिती मका. इकडे लवकर आला म्हणून, नाही तर चालू देत होती ते गावडी. ते तिकडे गेले, तिकडनं आणता येते काका वायात. इकडे आता बाहेर काढणी पडेल, नाही तर दिवसभर आहेच तिकडचं पण काम पूर्ण काम बाकी राहीन. इकडे तर थांबला तर त्याच्यापेक्षा बाहेरच काढीसन जातो. ते तिकडनं वायात आणताय आता. हे पहा, हे आता बकरीच्या पिलांसाठी घेऊन जातो. माझ्या पप्पांना त्यांना आणि त्याला हे वजं. आता मी घरी बांधीसन येतो पाला, कारण की घरी बकरीचे पिल्लं पण ते भुकेले आणि आम्ही सकाळून इकडे कामाला आले होते. गावाकडचं जीवन दिसतं तेवढं सोपं काही नाही आहे. व्हिडिओमध्ये दिसतं हा एकदम भारी आहे का, आम्ही वावरात कोणी बोलणार नाही काही नाही, पण बेकार हालत होते. आता चारा बांधी सणाला घरून बच्चांसाठी. आता जातोय परत वावरात, जे बाकीचं काम आहे ना ते बाकीचं काम पुरं करी घेतो. तरी पण 3 वाजतीनच आणि बेकार ऊन आहे आज तर. हे पहा. हॅलो, तर आता वाजले दुपारचे 2:30 वाजले. मला असं वाटलं होतं की 3 वाजता संपेल काम, पण 2:30 वाजता संपलं काम. पण बेकार हालत झाली, कंबर पण बेकार दुखते आणि हात पण. तो फुवारा मारेल तरी परवडतो, पण हे काम तर बेकार आहे, बेकार काम लागलं आज.
चला मग तुम्ही पण आता व्हिडिओ इथपर्यंत बघत आले तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा नवीन असाल चॅनलवरती तर. चला भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.